सर्व नमस्कार मी जिल्हाधिकारी धारशिव बोलतो आई तुळजाभवानी मंदिर संस्थान याच्या अध्यक्ष म्हणून पण ही जी गोष्टी मला तुमच्याशी शेअर करायची आहे आता आई तुळजाभवानी मंदिर आणि शिखर याच्या संदर्भात सध्या जे चर्चा सुरू आहे याच्यामध्ये मंदिरचे शिखर आपण पाडणार आहोत किंवा आपण त्याच्या दागबुजी करणार आहोत याच्या संदर्भात मी सांगू इच्छितो की याच्याबद्दल आपला राज्य पुरातत्व विभाग तसेच त्यांच्याकडून पाहणी होत आहे आणि ऑलरेडी काही मंदिराची परिसरामध्ये डागडोजी आणि दुरुस्तीची काम सध्या सुरू आहे आणि या व्यतिरिक्त स्टेट आर्कोलॉजी विभागाकडून पण ए एस आयची टीमला पण आव्हानित करून त्यांच्यातर्फे पाहणी पण करण्यात आलेली आहे आणि त्याचा अहवाल आता पुरातत्व विभागाकडे स सोपं सादर झालेली आहे आणि आम्ही राज्य पुरातत्व विभागाला असं पण विनंती केलेली आहे की संदर्भात लवकर एक उच्चस्तरीय बैठक मंत्रालयामध्ये मुंबईमध्ये जर आयोजित जर झाला त्याच्यामध्ये सर्व संबंधित घटकांना या बैठकीसाठी जर बोलवला म्हणजे याच्यामध्ये मंदिर संस्थान असेल पुजारी मंडळ असेल महंत महाराज असेल सर्व दाराशिव आणि तुळजापूरचे लोक सामान्य लोकप्रतिनिधी असेल याच्यामध्ये सर्वांची समक्ष चर्चा होऊन याच्यामध्ये एखादा सकारात्मक निर्णय होऊ शकतात